मित्रांनो, महाराष्ट्रासाठी एक खूपच आनंदाची आणि तेवढ्याच अभिमानाची गोष्ट आहे, ती म्हणजे महाराष्ट्राची कन्या दिव्या देशमुख हिने महाराष्ट्रासाठी एक उज्ज्वल कामगिरी केलेली आहे आणि तिच्या कारकिर्दीतील एक सर्वात मोठं यश तिने संपादन केलेलं आहे. ते म्हणजे जागतिक बुद्धिबळ स्पर्धा जी आहे, जागतिक महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धा तिने जिंकलेली आहे मित्रांनो. आणि आपल्या महाराष्ट्राची मान जी आहे नक्कीच उंचावलेली आहे जागतिक स्तरावरती. तर या काट्याच्या टकरीमध्ये अंतिम चुरशीच्या लढाईमध्ये तिने भारताचीच तिची प्रतिस्पर्धी असलेली कोनेरू हम्पी हिला टायब्रेकर सामन्यामध्ये मित्रांनो 1.5 विरुद्ध 0.5 या फरकाने मात दिलेली आहे आणि यश आपल्याकडे खेचून आणलेलं आहे. तर यामुळेच तिला जागतिक बुद्धिबळ संघटना जी आहे तिने तिला ग्रँडमास्टर ही पदवी दिलेली आहे. जेव्हा सामना संपला तेव्हाच जागतिक बुद्धिबळ संघटनेचे जे अध्यक्ष आहेत सध्याचे आणि तेच जे की रशियाचे माजी उपपंतप्रधान आहेत अर्कादी दोर्कोविच यांनी सर्वप्रथम दिव्याचे अभिनंदन केले. तेव्हा मात्र दिव्याला आनंदाश्रू आवरले नाहीत मित्रांनो. विश्वचषकाच्या या अंतिम फेरीतील रोमहर्षक सामन्यामध्ये जेव्हा हा टायब्रेकर सामना खेळवला गेला तेव्हा जी प्रतिस्पर्धी होती कोनेरू हम्पी ही तिच्या खेळासाठी ज्याप्रमाणे समजली जाते त्याप्रमाणे जराही धोका न पत्करणारी हम्पी किंवा कुठल्याही कितीही कठीण परिस्थिती आली खेळामध्ये तरीही न घाबरणारी हम्पी, 38 वर्षीय हम्पी हिला साजेसा खेळ यामध्ये करता आला नाही, थोडीशी ती गडबडली. पहिल्या डावामध्ये हम्पीने आपल्या वजिराचा बळी देत दिव्याला बरोबरीमध्ये रोखले. ग्रँडमास्टर विश्वनाथ आनंद नंतर विश्वचषक जिंकणारी दिव्या ही पहिलीच भारतीय आहे. विश्वनाथ आनंदने हा विश्वचषक 2000 सालामध्ये आणि 2002 सालामध्ये असा दोन वेळेस जिंकलेला आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट म्हणजे दिव्याने आपल्या 19व्या वर्षी महिला राष्ट्रीय महिला, आशियाई महिला, त्याच पाठोपाठ आता हा महिला विश्वचषक आणून आपल्या प्रतिभेची साक्ष जी आहे ती पूर्ण जगाला करून दिली आहे आणि महाराष्ट्राची मान नक्कीच येथे उंचावली आहे. भारतीय महिलांमध्ये ती आता चौथी आणि पूर्ण यादीतील भारताच्या 88वी ग्रँडमास्टर ठरली आहे. तसं पाहिलं तर दिव्याचे दोन्ही आई वडील जे आहेत ते स्त्रीरोगतज्ञ आहेत, परंतु तिच्या आईने तिच्या करिअरसाठी आपल्या व्यवसायाला सोडचिठ्ठी केली आणि नक्कीच त्यांच्या सोडचिठ्ठीला, त्यांच्या त्यागाला येथे पावती मिळालेली आहे मित्रांनो. आणि याच प्रकारे दिव्याने महिला विश्वचषक जो आहे तो आपल्या नावी करून आपल्या महाराष्ट्राची तसेच आपल्या देशाची मान जी आहे ती जागतिक स्तरावरती नक्कीच उंचावली आहे.